15 ते 20च मिनिटात बनणारी तीळ आणि शेंगदाण्याची चिक्की कशी बनवायची ते पाहूयात. पाक करण्याच्या या अचूक पद्धतीने ही चिक्की अतिशय कुरकुरीत बनेल. मार्केटमध्ये जशी मिळते अगदी तशीच ही घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने बनवून तयार होईल. चवीला सुद्धा इतकी छान बनेल की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. तर संक्रांत विशेष झटपट बनणारी आणि महिनाभर टिकणारी ही चिक्की कशी बनवायची पाहूयात. तर त्यासाठी पॅनमध्ये 1 कप शेंगदाणे घेतले. आता शेंगदाणे मस्त खरपूस भाजण्यासाठी लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत राहायचं. शेंगदाणे आतपर्यंत छान खमंग असे भाजले गेले तर चिक्कीला चव सुद्धा चांगली येते आणि चिक्की जास्त दिवस टिकते सुद्धा. तर हलकेसे डाग पडेपर्यंत शेंगदाणे भाजून घेतले, एका ताटामध्ये काढून घेतले. आता त्याच पॅनमध्ये 1 कप तीळ घेतलेले आहेत. तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, मंद आचेवरच सतत हलवत राहायचं. हलकासा रंग बदलेपर्यंतच तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, जास्त गडद रंगावरती भाजायचे नाहीत. तीळ सुद्धा एका ताटामध्ये काढून घेतले. भाजून घेतलेले शेंगदाणे आता थंड झालेले आहेत. इथे मी शेंगदाण्याची साल काढून घेणार आहे. हवं तर सालीसहितच शेंगदाणे वापरू शकता. तर त्यासाठी किचन टॉवेलवरती शेंगदाणे घेतले आणि थोडेसे चुरून घ्यायचे. आता झारेच्या साहाय्याने याची साल सगळे काढून घेतले. या सोप्या पद्धतीमुळे शेंगदाण्याची साल पटकन निघली जाते. तर हे पहा, आतपर्यंत शेंगदाणे मस्त भाजले गेलेले आहेत. असेच शेंगदाणे भाजले गेले पाहिजेत. मिक्सरला हे शेंगदाणे पल्स मोडवरती फक्त 2 वेळा फिरवून घेतले. हे पहा, जास्त बारीक पावडर नाही, थोडंसं मोठं मोठंच आहे. आता हे वाटून घेतलेले शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेतले. या चिक्कीसाठी तीळ सुद्धा थोडेसे बारीक वाटून घ्यायचे. तर सगळे भाजून घेतलेले तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि हे सुद्धा पल्स मोडवरती फक्त 2 वेळा फिरवून घ्यायचं. आणि हे पहा, तिळाची सुद्धा बारीक पावडर केलेली नाही, मोठे मोठेच इथं वाटून घेतलेलं आहे. शेंगदाण्यासोबत तीळ सुद्धा थोडेसे वाटून घेतल्यामुळे चिक्कीला एकसारखं टेक्स्चर येतं आणि खायला सुद्धा मस्त कुरकुरीत बनते. तर या दोन्ही गोष्टींची आता तयारी झालेली आहे. आता गुळाचा पाक बनवण्याच्या अगोदर बटर पेपर किंवा तूप लावून घेतलेलं ताट तयार ठेवायचं. पाक बनवण्यासाठी त्याच पॅनमध्ये 1 कप आणि 0.75 कप चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. यामध्ये 4 चमचे पाणी घेतलं म्हणजे पाक बनेपर्यंत गूळ करपणार नाही. आता गूळ सुरुवातीला विरघळवून घ्यायचा. गुळाचं प्रमाण एवढं ठेवलं तर चिक्कीला अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी येते आणि व्यवस्थित गोडवा सुद्धा येतो. तर गूळ आता विरघळलेला आहे. आता याला एक उकळी काढून घ्यायची. उकळी आल्यानंतर 2-2 मिनिटाच्या अंतराने याचा पाक चेक करून घ्यायचा. तर उकळी आल्यानंतर 2 मिनिटांनी पाकातले काही थेंब पाण्यामध्ये घेतले. थोडंसं थंड झाल्यानंतर पाण्यातला पाक चेक करून पाहायचा. तर हे पहा, हलकासा याचा गोळा बनायला सुरुवात झालेली आहे, पण कडक लागत नाही. पुन्हा मंद आचेवरच 2 ते 3 मिनिटे शिजवून घ्यायचं. 2 किंवा 3 मिनिटाच्या अंतराने यातले काही थेंब पाण्यामध्ये घ्यायचे. पाण्यातला पाक थोडासा थंड करून घ्यायचा, मगच चेक करायचा. तर हे पहा, पाक आता थोडासा कडक लागायला सुरुवात झालेली आहे, पण पटकन तुटत नाही. ही स्टेज आली की असं समजायचं पुढच्या 2 ते 3 मिनिटात पाक आपला तयार असेल.
तर पुन्हा 3 मिनिटानंतर हा पाक पाण्यामध्ये घेतला, थोडासा थंड करून घ्यायचा आणि तुटतोय का ते चेक करायचं. तर हे पहा, पाक पूर्णपणे कडक झालेला आहे आणि पटकन तुटतोय. तर पाक आपला तयार आहे. आता लगेचच यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आणि 2 चिमूटभर बेकिंग सोडा घालायचा. गॅस मंद आचेवरच ठेवायचा, लगेचच सगळं मिक्स करून घ्यायचं. तूप वापरल्यामुळे चिक्कीला चकाकीपणा चांगला येतो आणि बेकिंग सोडा वापरल्यामुळे चिक्की आणखी जास्त कुरकुरीत बनते आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये गूळ असल्यामुळे खाताना जास्त दातामध्ये चिकटून राहत नाही. आता लगेचच यामध्ये वाटून घेतलेले तीळ आणि वाटून घेतलेले शेंगदाणे घेतले. मंद आचेवरच पाकामध्ये या दोन्ही गोष्टी चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. गॅस बंद करायचा नाही, मंद आचेवरच ठेवायचा, कारण याला उष्णता नाही मिळाली की लगेचच हा सिरप कडक होतो आणि त्यामुळे तीळ आणि शेंगदाण्याची पावडर यामध्ये व्यवस्थित मिक्स होणार नाही. त्यामुळे पाक बनल्यानंतर गॅस जरी बंद केलेला असेल तर पुन्हा चालू करायचा आणि मंद आचेवरच हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता लगेचच हे मिश्रण बटर पेपरवरती किंवा तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचं. ताटावरती जर चिक्की सेट करणार असाल तर चांगलं तूप लावून घ्यायचं, म्हणजे चिक्की काढून घेताना अजिबात तुटणार नाही. तर बटर पेपरवरती काढून घेऊन या पद्धतीने गोळा करून घेतला. आता गरम असतानाच आपल्याला हे लाटून घ्यायचे. मी अगदी पेपरसारखी पातळ ही चिक्की बनवणार नाही, थोडीशी जाडच बनवणार आहे. त्यामुळे बटर पेपरवरती काढून घेतल्यानंतर 4 ते 5 सेकंदांनी हे लाटून घेतलं. अगदी पातळ चिक्की हवी असेल तर गरम असतानाच अगदी पटापट लाटून घ्यायचं. तुम्हाला हवी तेवढी जाडीला कमी ही चिक्की बनवू शकता, फक्त गरम असतानाच ही प्रोसेस आपल्याला पटापट करून घ्यायची. तर साधारण एवढ्या जाडीचं हे लाटून घेतलेलं आहे. वरचा बटर पेपर काढून घेतला. अजून हे थोडंसं हलकंसं गरम आहे आणि गरम असतानाच याचे काप आपल्याला करून घ्यायचे. त्यामुळे एखाद्या धारदार सुरीने पटकन याचे काप करून घ्यायचे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये याचे काप करून घेऊ शकता. जर थोडंसं कडक झालं असेल तर हाताने दाब देऊन सुद्धा याचे काप करून घेऊ शकता. एकदा सुरीने याचे काप करून घेतले की 10 मिनिटे हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर याचा कुरकुरीतपणा आणखी वाढतो, त्यामुळे चिक्की व्यवस्थित तुटली जाते, अजिबात बारीक बारीक तुकडे होत नाहीत. तर हे पहा, बटर पेपरला अजिबात हे चिकटून राहत नाही, त्यामुळे हे बटर पेपर वाया जात नाहीत, पुन्हा ते यूज करू शकता. 10 मिनिटानंतर ही चिक्की आता पूर्णपणे थंड झालेली आहे आणि हे पहा, अगदी छान अशी ही सेट झालेली आहे. पटकन ही तुटत आहे, याचे अजिबात बारीक बारीक तुकडे होत नाहीत. सगळ्या साहित्याचं हे प्रमाण घेतलं, पाक या पद्धतीने बनवला तर ही चिक्की अजिबात चुकणार नाही. संक्रांतीला हळदी कुंकवाच्या दिवशी सुद्धा अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. तिळासोबतच यामध्ये शेंगदाणे सुद्धा आहेत, त्यामुळे चवीला अतिशय छान बनते. थंडीमध्ये तर अतिशय पौष्टिक आहे, त्यामुळे लहान मुलांना खाण्यासाठी सुद्धा ही चिक्की तुम्ही बनवून ठेवू शकता, महिनाभर छान टिकते.
तूप वापरल्यामुळे याच्यावरती मस्त चकाकीपणा आलेला आहे. मार्केटमध्ये जशी ही चिक्की मिळते तशीच घरच्या घरी बनवून तयार झाली. एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाण्यापासून भरपूर चिक्की बनवून तयार होईल. तिळामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडांच्या मजबूतीसाठी सुद्धा ही खूपच पौष्टिक आहे. तर या पद्धतीने ही तीळ शेंगदाण्याची कुरकुरीत चिक्की नक्की बनवून पहा, घरातल्या सगळ्यांना खूप आवडेल.